लय दिवस कुठेच बाहेर फिरायला गेलो नव्हतो, म्हणून म्हटलं ह्यावेळी काहीतरी भन्नाट करूया. आमचे खास मित्र गणेश येवले आणि मी ठरवलं प्रबळगड आणि कलावंतीण दुर्ग सर करूया. आणि काय सांगू, एका हाकेवर गणेश थेट संभाजीनगरवरून पनवेलला आला. असे मित्र जीवनात कमवायला पाहिजेत. सकाळी सहा वाजता आम्ही पोचलो ठाकूरवाडीला. गरमागरम नाश्ता करून घेतला आणि निघालो सह्याद्रीच्या कुशीतला भन्नाट ट्रेकिंगचा अनुभव घ्यायला. प्रबळगड आणि कलावंतीण दुर्ग म्हणजे एकाच रांगेमधले दोन रत्न. कलावंतीण म्हणजे प्रबळगडचाच एक वज्रासारखा दिसणारा सुळका व यांच्यामधील एक व्ही आकाराची दरी. उत्तर कोकणातील हा किल्ला पनवेल आणि कल्याण यासारख्या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी असावा. या गडाची खासियत म्हणजे दगडात कोरलेल्या सरळ पायऱ्या. चढताना हातांमध्ये दम लागतोच, पण अंगात अनुभव हवा, नाहीतर पायऱ्या सांगून जातात. सावध राहायला पाहिजे. तीन चार तासाच्या ट्रेकनंतर आम्ही वरती पोचलो. वर पोचताच काही वेळात सह्याद्रीने हात पसरून स्वागत केले आणि अशी दृश्य पाहायला मिळाली. थकवा कुठचा कुठं निघून गेला. वरती महाराजांची मूर्ती पाहून अंगावर रोमांच आला, जणू त्या काळात पोचलो. कलावंतीणवरून माणिकगड, कर्नाळा किल्ला, इर्शाळगड यापेक्षा एक दुर्ग पाहायला मिळतात. वरचा अनुभव घेऊन आम्ही वेळ न गमावता उतरायला सुरुवात केली आणि निघालो प्रबळगडाकडे. उतरताना मात्र सावधगिरी बाळगली पाहिजे. एक पाऊल चुकलं तर डायरेक्ट स्वर्गाची वाट दिसत होती. थरकाप उडवणारा अनुभव होता, पण वर्थ एव्हरी स्टेप. प्रबळगडावर पोचायला अडीच तास लागले.
तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे, मला तुझ्यातच राजा तुला माझ्या.
प्रबळगड म्हणजे एक पूर्ण घनदाट जंगल आणि त्यामध्ये चार दगडी वाडे आणि एक प्राचीन गणेश मंदिर पाहायला मिळते. प्रबळगडाच्या उत्तर बाजूला आल्यावर आपल्याला कलावंतिणीचा सुळका दिसतो. ते पाहून फक्त एवढाच विचार मनात आला, हे सह्याद्री आपल्यात अजून किती शक्ती भरतो हे इथं आल्यावरच कळते.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय.